नमस्कार मंडळी, कसं आहात? तर तुमचं स्वागत आहे आजच्या नवीन यूट्यूब ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आहे गणेश चतुर्थी आणि तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. चला तर आता आम्ही चाललो गावात, काकाच्या घरी आपला सर्वांचा मिळून गणपती असतो, तिथे खूप मजा करू आणि इथे जास्त टाइम ना घालू, डायरेक्ट तिथेच भेटू.
जय जय आरती धरती.
जय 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 आरती. बोलायला दे. ए बापड्या छोट्या घे आरती, घे आरती घे. हा, ही पण घेऊ, ठीक आहे. नको काकी, पाय नको भरू, नको ना, अरे नको ना का, बाबाचे काय म्हटलं माझे भरायला आली काकी. वशेलीत ना. चला तर काय, सगळी फॅमिली आपली एकत्र आली आहे गणपतीला आणि भरपूर आम्ही 7 दिवस मजा करू. काकांनी मस्त ड्रेसिंग केली, बघू शकता. आईस येईल, आईस येईल. ए बालच्या आईस कधीपासून माझ्या पाया पडायला येत होती, वर्षांशी एकदा आली असेल पाया पडायला. बालच्या आईस का तिच्या कसा पाया पडू? वर पाया पड, पाया पड. ए सगळ्यांच्या पाया पड, जा जा. हा पाया पड, चल. तिला घाम फुटला बाबा. का आरती बोलून बोलून आरती करून काय
21 मोदक आरती होती ना.
काकी आलू आलू पडते. चांगला आशीर्वाद द्या, चांगला आशीर्वाद प्रत्येकाला एक एक केला दे. टोपी टोपी सरळ कर.
यो पायाच नाही पडला.
तू पाय हात जोडूनच ठेवले म्हणजे डायरेक्ट. इकडे लोकांचा काय चाललंय, इकडे अजून खरेदी चालू आहे.
हो, ब्लॉगिंग चालू केली आता मी. नाही, माझी ब्लॉगिंग चालू आहे आता वहिनीमध्ये.
मारतात बाबा.
एक एक जण, एक एक जण. तुझं मी या गेल्या केस उकरलं. ए बाबू, बापाच्या पाया पडला काय? बापाच्या पाया पडला? तू कधी पडशील? चला. हा हा हा, हे चॉकलेट घे, चॉकलेट घे, घे चॉकलेट. चला काही तर आता आम्ही सर्व फॅमिली एकत्र जेवणार आहोत. मोदक आणला. ए लय मोठा आता बिझनेसमॅन झालो, मोदक दिला सगळ्यांना काहीतरी. वा, ए मी पायात नाही पडलो ना मला पण पाय पडायचे. ए पाय पडतो म्हणा. हे चालू रे, नको नको थांबा.
रेकॉर्डिंग करतोय, पाय पडतो मी. चालू रे, चालूच आहे.
काकी
दे म्हणा पण नंतर ताना म्हणे सगळे पोरं घेऊन जातात.
तुषार कुठे?
कुशाल येतो, गाडी बनवायला गेली.
दारी बनवाला. चला काही आता जेवायला बसलो आणि लोणचा, मिरच्या, इकडे पापड वगैरे मस्त टाकल्यात आणि काकाच्या वाडीत बसलो जेवायला. हे बाबा आहे आणि सगळी फॅमिली आता हळूहळू इथं जेवायला बसल. अरे नानी जवळ रुमाल होता. या बाई, 100 पुसाचे <laughs> टावेल कशाला आणले?
लगेच 100 पुसा जायचं.
काही तर असा दुनिया कुठे इलेक्ट्रिशियन नसेल तसं आमच्या घरात इलेक्ट्रिशियन आहे, बघू शकता. फॅनच्या ह्याच्यावर कनेक्शनवर डायरेक्ट दिलाय. आणि इकडे बघा, जसं मी इकडे फिरवील तशी लाईट जास्त वाढेल. हे कुठे आहे बटन चालू करायचं आहे? हा, आधी कमी, आता बघा. ए तू दाखव रे तिकडून. हे बटन पण दिसला पाहिजे हो, ते लोकांना वाटेल खोटा आहे काहीतरी. ही थोडी कमी लाईट, आता वाढेल. जसं फॅनचं काही रेग्युलेटर फिरवू तसा लाईट वाढ. आवाज येतो का लाईट ती? काय रे, आवाज बदल काय?
त्यांची बटणावर लाईट कमी.
डायरेक्ट फॅनच्या बटनावर लाईट ठेवले. आता कमी होईल बघा, आस्ती असती.
कलाकार आहे कलाकार, कोणाला पाहिजे असेल तर बिंदास कॉल करा.
बघा, हळू हळू कमी लाईट. हे बघा गेली, आता हळूहळू येईल. डेंजर. हे कोणाला असं कनेक्शन पाहिजे असेल तर मिथुनला भेटा. कुठे आहे मिथुन? कॉन्टॅक्ट नंबर दे रे तुझा. ऐ रावणाची लाईट बोलला लावायची असेल कॉन्टॅक्ट नंबर दे ना. ऐ शिकला कुठं तू?
ना ते रदुदा
नको मुलाखत घ्या रे माझी एवढी.
घे ना. म्हणजे तू आता डोका कुठं लावला तसा फॅनच्या कनेक्शन वर डायरेक्ट कमी जास्त सांग ना, एवढं लागतं कशाला?
कमाल नाही तुझी, बस झाली तुझी शूटिंग, नको ठेव बाबा.
अरे अरे पण असं असं कनेक्शन कुणीच नसेल केला, पहिला असेल तू गांबोलीन.
ठेव, काय नको, काय नको, काय नको, काय नको, काय नको, काय नको.
सांग ना कसा, म्हणजे तुझ्या डोक्यात कसा आला, म्हणजे तू आधी शिकलास का कुठे जाऊन? <laughs> चला कनेक्शन काय लास्ट जर असं सांगा ना त्याची तर लोक बोलतो कॉपी करतील.
फॅन लावा, फॅन लावा, ए फॅन लाव.
कॉपी करायची नाही, डायरेक्ट सांग कॉपी करायची नाही.
फोटो आम्हाला.
आलो तर मित्रांनो गावातून आता चालू तयारी केली आणि ताईचं देव असतात 1.5 दिवसाचं, 2-3 ठिकाणी जायचं आहे, तर तिकडं निघालो सर्व फॅमिली. इकडे बसल्यात गाडीत, अर्धे बाहेर आहेत. तर चला कुठल्या कुठल्या गावाला जायचं आहे तुम्हाला समजेलच, कंटिन्यू आपला ब्लॉग बघत राहा. तर चला चला तर गाईज आता पोचलो आम्ही चिरनेरला ताईच्या घरी. बघू आता कोण कोण आहे तिथे. चला पाठीमागे आला. आम्ही डायरेक्ट जेवायला भावीजाला जेव मटण खायला.
मटणाची त्या ठिकाणी जेवतो.
आता भाजी काय खायची सगळ्या ठिकाणी. ए आता लहान आहे, आता लहान आहे. ते बघ चॉकलेट आणलं बघ आरू दिदीने. याला काय झालं आता?
काय पाहिजे?
चॉकलेट चॉकलेट कुठे आता चालले? कुठे? घरातच आहे ना? मग पर्स मॅचिंग घेऊन कुठे चालले तू? घरात असलं तरी घरात गणपती तरी पण आ पत्ता गेला.
तीन गाव आहे सगळी.
हा असे पोलिसांचे पोर असे पत्ता गेलत काय? हा अन्वय अन्वय बोललीस ना अगोदर? आता मला सांग मी तुझा कोण आहे, कोण आहे सांग मी कोण आहे? माझं नाव सांगतो, नाव सांग माझं. आमच्या घरी येतो तू?
तसं नाही करायचं बाय.
नाही, तिला विचारते आमच्या घरी येते तर नाही येत बोलतो.
तो जेठालाल करतो बघ, असं असं म्हणणार.
पण मी कोण आहे? कधीच नाही आली आमच्या घरी, कधीच नाही आली. नाही
पर्स पाहिजे का तुला?
ए तू आलीस ना आमच्या घरी? सांग लवकर, येतं का नाही? नाही आलीस? मला काय बोलतात?
ही पर्स मला देशील?
माझं नाव काय? नाव काय?
पर्स देशील मला?
हा चांग्या मामा ना, माहिती आहे ना चांग्या मामा? माहिती आहे ना? मग चांग्या मामा आता ओळखलास? काय बोलशील? नाही आता काय चांग्या मामा 280 रुपयाची आहे. चांग्या मामा तर बोलतो हो.
हे पर्स दे तुझा.
तो कोण आहे? कोण आहे तो? आणि मी चांग्या मामा ना.
हे पर्स दे ना मला.
आई शपथ लईच भारी. कोणी काढली ती पर्स बाबा?
आता नाही.
आता नाही,
गाईस, आमची सोन्याची जेजुरी बघा तुम्ही.
आता नाही, आता नाही.
पण आमचा गणपती बघा,
हात रुमाल आहे तो, हात रुमाल आहे. बघ बघ बघ, लावशी तर पर्स आहे.
आमची सोन्याची जेजुरी
नाही नाही नाही.
सोन्याचा कलश पण दिले ना,
बघा. गाईस, यायचं असेल तर रात्री या,
चोरून या रात्री या बोलतो. सोन्याचा कलश आहे.
चोरून न्या. मस्त मस्त आहे बघा, सोन्याचा आहे सगळा. इथे
तुझा मामा पण सोन्याचा आहे, भाऊ सोन्याचा आहे, बहीण पण सोन्याची आहे, सोन्यासारखी बहीण आहे.
बघू.
चांग्या मामा बोलते मला.
दात बघ तिथे, दात दाखव.
दात बघ ना, चांदीचे दात आणि सोन्यासारखी भाची.
इकर इकर
दात कुठे आहेत दात?
कीड बाहेर निघतील असं टाप टाप टाप.
हा बघा, हा नेमकी लेट आलाय.
मेंटल बोलत होतीस ना, मेंटल बोलत होतीस ना, बोलत होतीस काय मेंटल?
हे आमचे मोठे पप्पा, छोटे पप्पा.
अरे तू कुठे गेलता? कुठं
गणपती बघायला गेलेलो.
कुठं?
बाय. चला तर गाईज, आता चिरनेरच्या ताईच्या बाप्पाचं दर्शन घेतलं आणि आता चाललो आम्ही धानसर गावात आणि त्याच्यानंतर जाणार आहोत छोट्या बहिणीकडे ब्राह्मण करवल्या गावात, त्यांच्या बाप्पाचं दर्शन घेऊ. आणि गेल्या वर्षी धुंदरा होता, या वर्षी धुंदरा नाहीये, तर तो कॅन्सल झालाय काही कारणास्तव.
पप्पा
तर बाकीचे आपण उद्यापासून पण तुम्हाला ब्लॉग बघायला भेटतील कंटिन्यू.
इंग्लिश गाणी
हा अजून एक खेरणा गाव पण आहे.
पप्पा
ओ भाई, कसली गाडीमध्ये आलेली. तर चला आम्ही सावकाश सावकाश जातो.
पप्पा पप्पा एक सॉन्ग बोलू.
काय बोल ना. हा कुच कुच स्कूल मध्ये असं कुच कुच शिकवतात. तर चला गाईज, आता निघू आपण, दुसऱ्या बाप्पांचे दर्शन घ्यायचं आहे आणि गावात पण जायचं आहे. तुम्हाला सर्व गावातले पण गणपती आम्ही दाखवू. तर अजून किती नाचायचा आहे तो नाचून घे घे. हा येडा दात नाही राहिला ना, नुसतं गाणी बोलतोय. चल बाय.
अजून केस काप याला फाडू नाना, याला फाडू, याला फाडू.
अजून झोपणच आहे, किती झोपायचा बाबू. चला आलो आपण धानसरला. चलो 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 चलो. बाबा केदारनाथ आहे.
काय?
तू आलेस कशाला? पाया पडायला ना, पाया पड. काय झोपायला आले? ए बाबा, हे बघ हेलिकॉप्टर पण आहे, हे बघ. नाश्त्यावर घसरल्या बघ कसलं.
मस्त लागतं.
बच्चू खा.
ये मस्त तो घेतो ये ना.
काय पाहिजे? अरे असा फिरायला आला ना पाया पडायला, पक्का खायचा नाश्ता. हे बघ छोटू बघ.
तू काय घेऊ पाहिजे?
हे बघ.
अशी डायरेक्ट इथं आलं.
पाय पड, पाय पडू दे. एकदा माझा नंबर दे.
कट कर, ती परत चालू कर. पाय पर जा, जा पाया पर. पिल्लू पाया पर. सरी त्याला बसून दे ना.
माझा ना.
दिल पे चढ़ा चूड़िया, दिल पे चढ़ा चूड़िया.